नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर येथे ॲडव्होकेट सचिन शिंदे व दलित समाजाचे विचारवंत नेते राहुल वराळे यांच्या नेतृत्वाखाली माणकापूर ग्रामपंचायतीवर दारूबंदीसाठी जनआक्रोश मोर्चा महिलांनी व युवकांनी आज काढला. माणकापूर ग्रामपंचायतीला वारंवार दारूबंदीसाठी निवेदन देऊन सुद्धा माणकापूर ग्रामपंचायतीने कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. म्हणून आज ॲडव्होकेट सचिन शिंदे तसेच दलित समाजाचे विचारवंत नेते राहुल वराळे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली माणकापूर ग्रामपंचायतीवर विराट जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे निवेदन स्वीकारण्यासाठी ग्रामपंचायतीचे पी डी एफ श्री नंदकुमार पपे हे अनुपस्थित होते. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. गेली दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये माणकापुरातील दलित समाजातील वीस ते पंचवीस वयोगटातील तरुण मुलांनी दारूच्या नशेत आपले जीव गमावले आहेत. अनेकांचा संसार उघड्यावर पडला आहे. संतप्त झालेल्या दलित समाजाने महिलांनी उपस्थितांना धारेवर धरून दारूबंदीसाठी पाऊल उचलण्याची मागणी केली. मोर्चाद्वारे येऊन ग्रामपंचायतीला निवेदन सादर करण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक धनंजय माळी, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, प्रमोद शेवाळे, माणकापूर ग्रामपंचायतीचे क्लार्क बाबासो आर्गे यांनी निवेदन स्वीकारून माणकापुरातील दारूबंदीसाठी वरिष्ठांना तपशील देऊन लवकरात लवकर दारूबंदीचा निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. या दारूबंदीसाठी मोर्चासाठी माणकापुरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. माणकापूरमधील या दोन अडीच महिन्यातील दारूच्या नशेमध्ये राहून पाचवा बळी गेलेला आहे. यामुळे गावात संतप्त भावना व्यक्त होत आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी फोरे.
किंवा त्याचं बंद करायला तुम्ही लिडरशिप करा, आम्ही सगळे येतो, ते दुकान उद्ध्वस्त करून टाकू. आत्ता तुमची तयार असेल तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तेच की. नाही नाही नाही
ग्रामपंचायत.
हे बघा, एक तुम्हाला सांगतो, जनतेच्या पुढं कोणीही जाऊ शकत जाऊ शकत नाही, कायदा बी काही नाही.
नाही नाही तुम्ही बघा, तुम्ही पुढे पाहिजे की
मग तुम्ही आहे तुमच्या पद्धतीने करून घ्या की.
तुम्ही काय करणार?
आम्ही सहकार्य करणार
आम्ही पण सहकार्य
आहे की आम्ही
आम्ही सहकार्य करतो.
तुमच्या मोर्चाबरोबर आम्ही आहे, चला येतो, चला. झालं का ना? आम्ही जाऊया, चला तुमच्या मोर्चाबरोबर
अण्णा, तुम्ही जे- तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागे येतो.
हे बघा, तुमच्या मोर्चाबरोबर आम्ही आहे, चला.
आणि ग्राम उपाध्यक्ष कुठे आहे?
चेअरमन, एक चेअरमन, उपाध्यक्ष किंवा पीडीओ तिन्ही कोणाला तर दोनाला तर बोलवून घ्या.
हे तिन्ही मेंबर इथं पाहिजे, इथं पाहिजे आणि ते ते-
हा, आणि आणि बोलवून घेतो की आणि तुमच्याला घ्या.
आणि डेप्युटी आणि अ, हे अध्यक्ष ते नाही हो, आणि पीडीओ कुठे आहे? ग्रामविकास अधिकारी कुठे आहेत? त्यांना पण बोलवून घ्या. हा, बोलवून घ्या आणि हाय असं आता जाऊया.
ते ना ना
ते बेकायदेशीर दुकान आहे आणि त्याच्यामुळे आता करायला काही अडचण नाही आहे.
जिजापती जिजापती कोणतर पाहिजे हो, पीडीओ, ग्रामपंचायत आणि कोणतर पाहिजे इथं.
पंचायत समिती चेअरमन
तुम्ही जबाबदारी घेणार असेल आम्ही यायला तयार आहे. तिथला हा चौथा अर्ज आहे ग्रामपंचायतीला. मग ग्रामपंचायत त्याच्यावर काय ऍक्शन घेतली? उदाहरणार्थ त्या जिथं दारू विकते तिथील शेजारी लोकांनी अर्ज दिला होता, त्या अर्जाची काय तुम्ही दखल घेतला? गाव पातळीवर जे दारू दुकान असेल किंवा गांजा विक्री, गांजा विक्री गावात चालू आहे, चौदा रुपयाला एक गोळी मिळते. सर्वसामान्य आम्हाला नागरिकाला कळते तर व्यसनाधीन त्या मुलाला लगेच सापडणार ते व्यसन कुठं चालू आहे काय. गावात जे माव्याचं दुकान चालू आहे त्याला गांजाचं पाणी लावून विकलं जातंय म्हणून त्याची तुम्ही तपासणी केलाय काय? गावच्या तुम्ही आरोग्याकडे लक्ष तर देतच नाही. ग्रामपंचायत सदस्य पंचवीसच्या पंचवीस सदस्य असं झालंय, त्यांना का निवडून दिलं असं लोकांना प्रश्न पडायला का नाही सांगा? ह्याला जबाबदार कोण?
पंचायती नावाला हाय, कुठला विचार केला पंचायतीनं?
ऐका माझं, मध्ये बोलू नका.
नुसतं खुर्चीवर बसायसाठी पंचायत.
हो ऐका, हे बघा, आम्ही एक ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले, गावचा विकास व्हावा, कुठे तर प्रगती व्हावी, तर उलट व्हावं लागलंय. जी म्हणजे साठ सत्तर वयात मरणारी जी माणसं आहेत ती जिवंत आहेत आणि वीस पंचवीस वर्षाची मुलं मारायला लागलेत. भले आमच्या बौद्ध समाजातली मेले असतील पण ती गावची नागरिक आहेत, ती मेलीच ना. ह्या माणकापूर गावचं नाव पंचक्रोशीत एक चांगलं गाव म्हणून होतं, पण ह्या पाच वर्षात दुर्दैवानं माणकापूर गावाला सगळी नावं ठेवायला लागलेत. एकही माणूस इथं मुलगी द्यायला तयार नाही. हा झाला गावचा प्रश्न. आणि गाव उठायला लागले आणि बौद्ध समाज, एस टी समाज ह्यांना नावं ठेवायला लागले. अरे काय तुमचं चाललंय काय? म्हणजे तुमच्यावर आलेली जबाबदारी सदस्यावर तुम्ही आमच्या समाजावर ढकलाय, तुमच्यावर जबाबदारी आहे की नाही? तुम्हाला एखाद्या विकास कामातला मलिदा खाता येतोय, पण एखादं बेकायदेशीर काम तुम्हाला थांबवता येते की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
का थांबवू शकत नाही तुम्ही? एखाद्यावर अन्याय झाला तुम्ही त्याला एखाद्या रस्त्यासाठी आम्ही जवळजवळ वीस अर्ज दिले, एकही तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेतला नाही.
अरे टोल्या पाठवून देतो, ह्याला ह्याला डीसीबी पाठवून देतो.
आणि हे इथले प्रशासन अधिकारी असू देत किंवा अध्यक्ष असू देत, आणि कायदेशीर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
हा, भरलं भरून टनानं भरलंय आणि यानं भरलंय.
ऐका दोन मिनिटं, आपला हा प्रश्न काय आजचा नाही, उद्या आमच्या समाजाचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या मुलांना कोंडून घालून मारू, सगळं विषय सोडू, पण गावची बदनामी होणार, तुम्ही जबाबदारी घेणार आहे काय ग्रामपंचायत सदस्य सगळेजण मिळून? पंचवीस सदस्य आहे, एवढी गाव पंचायत मोठी असून तुम्ही जर निर्णय घेऊ शकाल त्याप्रमाणे एखादा अधिकारी येतोय आणि तुमच्यावर हाबी होतोय, एकही काम होत नाही. एखाद्याचं बाबा डिजिटल उतारा करून द्या म्हटल्यावर ते काम तुमच्या हातनं होत नाही. प्रत्येकाला फोन करून सांगायला लागतंय, तिथे एकही कर्मचारी हजर नसतोय. ह्याला जबाबदार कोण?
आता सांगितलं तसं ना सरपंचला आम्ही येणार आहे म्हणून, काय काय हजर? हा.
ह्याला जबाबदारी आता इथं जयकवाड नाईक किंवा नाना माळे आहेत, प्रमोद शेवाळे काय आपल्या नेतृत्वाखाली त्यांचे आले. आम्ही ह्या दोघांनी सहा सहा पंचवीस जणांनी जबाबदारी घेऊन जर आम्हाला जबाबदारी असेल, आजच्या जर निकाल लावत असतील तर आम्ही ते मान्य करू. नसेल तुमच्या हातनं होत नसेल तर तसं सांगा, तसं लिहून द्या ग्रामपंचायतीतून की आम्हाला हे करता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही आता तुम्ही तर दोघं जबाबदार आहे.
आमच्या हातात नाही म्हणून आम्हाला लिहून द्या, आम्ही पुढची कारवाई करतो. काय करायचं?
आता काय असेल ते आम्हाला लेखी लिहून द्या, काय असेल ते निर्णय आम्हाला
हा बोला. बंदीसाठी आम्ही निवेदन द्यायला इथे येणार आहे. इथं तुमच्या ग्राम प्रशासन अधिकारी पण उपलब्ध नाहीत आणि सरपंच पण उपलब्ध नाहीत. हा प्रश्न काय फक्त एका वैयक्तिक बौद्ध समाजाचा प्रश्न नाही, हा संपूर्ण गावचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं संपूर्ण गावानं जर याच्यावर योग्य ती कारवाई केली तर तात्काळ ते काही सरकारमध्ये देशी दारू दुकान नाही, महाराष्ट्रातनं दारू आणून अशा पद्धतीने इथं कुठेतरी विकायचं आणि लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं हे काम गेली पंधरा वीस वर्ष चालू आहे. आणि ह्याच्या अगोदरपासून आम्ही बऱ्याच वेळा आंदोलन केलं आहे. गावातला मी देशी सरकार अण्णा नानासनी माहीत आहे, देशी सरकार म्हणजे देशी दारू दुकान मी बंद केले आणि बेकायदेशीर दारू दुकान जर तुम्ही मनावर घेतलं तर ते आजच्याच बंद होऊ शकते. आमची तुम्हाला विनंती आहे ग्रामपंचायत सदस्यांना इथं जे आता उपलब्ध असतील त्यांनी तात्काळ आमचं निवेदन स्वीकारावं, आजच्याच त्यांना नोटीस काढावी आणि भले जर त्यांचे जाऊन त्यांच्या दारावर नोटीस चिकटवावी ती. आणि इथून पुढे उद्यापासून जर त्यांनी अशा पद्धतीने दारू विक्री बेकायदेशीर पण चालू केली तर ग्रामपंचायतनं आणि सदस्यांनी ग्राम प्रशासन अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ही आमची या ठिकाणी विनंती आहे. आणि आता मी सरपंचशी बोललोय, सरपंचांना सांगितले की तुम्ही निवेदन द्या, आजच्या तासाभरामध्ये त्यांच्या दारावर आम्ही ती नोटीस सदरची नोटीस आम्ही चिकटवतो आणि आजच्याच कारवाई करतो, पी एस आयनं बोलून घेतो. आज उद्या आम्हाला दोन दिवसामध्ये जर त्याचा रिझल्ट नाही आला तर आम्ही कायदा हातात घेणार, भविष्यामध्ये त्याची काय जबाबदारी ती ग्रामपंचायत निस्तरायची. कारण हा विषय हा विषय फक्त एका जातीपुरता मर्यादित नसून संपूर्ण गावचा विषय राहिलेला आहे. त्यामुळे सरपंच आणि गावच्या सदस्यांचं पहिला कर्तव्य आहे की गावात जे दोन नंबर चालते, जे बेकायदेशीर चालते त्याला आळा घालणं हे तुमचं पहिला कर्तव्य आहे. गावातल्या काही सोयीसुविधा करण्यापेक्षा गावातली तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालल्यात, त्यांना कसं त्यातनं बाहेर काढायचं हे पहिलं ग्रामपंचायतचं काम आहे. मग हे व्यसन का व्हायले तर गावामध्ये सहज उपलब्ध होणारी दारू आहे आणि दारू जर उपलब्ध नाही झाली तर मग कोण पिणारा कुठं पिते ती पिऊ दे, पण निश्चित गावात चालणारी दारू विक्री ही बंद व्हावी ही आमची बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे. आणि हे जर आता तुम्ही तात्काळ नाही केलं तर येण्या काळामध्ये भविष्यामध्ये इथं आंदोलन करू किंवा उपोषण.
धंदा चालू आहे. त्या बाबतीत त्या शेजारच्या लोकांनी आता ते सलमा वगैरे आल्या होत्या, त्यांनी बायका घेऊन आल्या होत्या पंचायतमध्ये. त्या दिवशी आम्ही वर पोलीस स्टेशनला वगैरे सगळ्या गोष्टी कळवल्या, त्यांनी येतो म्हणून सांगितलं आणि ते आता आलं नाही, तर त्यावर त्याची काय कारवाई झाली नाही. आणि आता जो काय हा मोठा मोर्चा आलेला आहे त्या मोर्चाचा आम्ही चांगल्या पद्धतीचा विचार करून ती जी विकृती जी काय समाजामध्ये आता विकृती दारू विकण्याची विकृती निर्माण झाल्या त्या बाबतीत अगदी ठोस पावलं आम्ही उचलतो चेअरमनला घेऊन आता आणि आम्ही सदस्य मिळून. आणि ज्यावेळा या गावामध्ये संविधान रथ आला त्यावेळा परत तुम्ही इथं हे घ्यावं लागलं आपल्याला. तर आम्ही या ठिकाणी मी असू दे, जयपाल जयपाल चौगुले, युनुस मुल्ला, आम्ही स्वतः त्या ठिकाणी बाकी सदस्य कोण नव्हते कारण आम्ही स्वतःहून हजर आलो, कारण का आम्हाला संविधान म्हणजे काय माहीत आहे, बाबासाहेबांनी काय केलं समाजासाठी, सर्व समाजासाठी, या पद्धतीचा आम्ही जाणीव ठेवू. सगळ्या जे काय कार्यक्रमाला मी तर आवर्जून अगदी स हजर असतो. आणि आता जे काय हिने बोललो, वराळे साहेबांनी बोललं, वकील साहेबांनी बोललं, खरोखर ज्या ठिकाणी का, का हे क- सदस्य असून देत किंवा क्लार्क असून दे, पीडीओ असून दे, चांगल्या पद्धतीचं इथं कामाचं कुठलंही नियोजन चांग- चा- चांगलं नाही आहे. आज गावामध्ये ज्यावेळा मिटिंग झाली त्यावेळा आम्ही चार पाच सदस्यांनी चेपाल चौकला असून देत, युनुस मुल्ला असून देत, आम्ही सांगितलं की बाबा पावसाळा चालू आहे आणि गावच्या कचऱ्याचं नियोजन करा, गटारीचं नियोजन करा, पाणी नियोजन करा, पंचायतीमध्ये लोक येतात तिथं एक कायमचा एक क्लार्क तुमचा असला पाहिजे. अशी कुठलीही अ, ग- बेकायदेशीर का, का कामासाठी येतात त्यांचं काम झालं पाहिजे. या पद्धतीने आम्ही त्यामध्ये आम्ही प्रमोद वगैरे आम्ही सगळं तिथं मांडलेलं आहे. आणि आता आम्ही सरपंचला बोलवून घेऊन या बाबतीत आता ते चांगली ठोस पावलं घेऊन तिथं काय नोटीस वगैरे काय लावणार नाही, तिथं बोलवून घेऊन आम्ही नोटीस आता आता ब- बाद झालं त्यांना विनंती
नाही नाही बघा नाना, मी सांगतो, तुम्ही आज आज जर दारू दुकान आजपासून जर दारू विक्री बंद नाही झाली तर ती जबाबदारी ग्रामपंचायत असेल.
विनंती करायचं बाद झालं आता त्यांना. हां.
बोलवून घ्या की त्याला.
जेवढी
ए, आता हे त्यांच्या हातात द्यायचं नाही, सरपंच येऊ दे, त्या टायमाला द्यायचं. बसा इथं. पंचाला बोलवायला पाहिजे. आणि कवा येतोय आम्ही कवा सरपंच पदावर नसतोय.
सरपंचवर विश्वास नाही आता. लय वेळा येऊन गेलं, दहा वेळा येऊन गेलंय, त्याने दात मिटले नाहीत आमचे. सगळ्यासाठी येऊन गेलंय आम्ही.
हे ऐका दोन मिनिटं,
हेच आमचं तक्रार नाही.
हा तरुण पोरं सगळे दारूच्या आड जाऊन मारायला लागल्यात.
त्या टायमाला सकट आम्हाला मिळत नाही.
त्याला काय करायचं? बिन लग्नाची पोरं मराल्यात.
हे दोन मिनिटं ऐका.
हा वयस्कर माणसं काय रांगत बसायची घरात?
नाना, मला सांगा, हे ऐका दोन मिनिटं. आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण सदस्य किती आहेत?
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.